26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, त्याचबरोबर अमृत संविधान दिन उत्साहात संपन्न झाला. त्याच्यासाठी आपल्या गावातील सर्व ज्येष्ठ मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्वच सदस्य आणि त्याचबरोबर आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय नरेंद्र पाटील साहेब, विलासदादा, त्याचबरोबर आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय तात्या, त्याचबरोबर या ठिकाणी आपले माजी आपल्या सेवक मला वाटतं उत्तम भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी या सर्वांचंच मनपूर्वक मी संस्था विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या आणि अमृत महोत्सवी या संविधान दिनाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. आता सर्वांनी आपल्याला डाव्या बाजूनं व्यवस्थितपणे, ए ढोलवाले चला पुढं, दोघं चला चला पुढं, हा चला लवकर. अरे घ्या की ढोल आणि चला पुढं, वाजवणार आहे, चला पटकन. आणि त्यानंतर.